S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. S P N news Nashik प्रस्तुत लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन. या वर्षीही दिला जाणार लोककल्याण गुणगौरव पुरस्कार. सविस्तर वृत्त असे. S P N news Nashik, आवाज नाशिकचा आणि साप्ताहिक मी नाशिककर यांच्या संयुक्त विद्यमाने S P N news Nashik आपल्या पाचव्या वर्षात दिमाखात पदार्पण करीत आहे. त्याच अनुषंगाने दिनांक आठ ऑगस्ट रोजी लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन मानवसेवा वृद्धाश्रम व केअर सेंटर पाथर्डी या ठिकाणी या पुरस्काराचे वितरण होणार असून या पुरस्कारासाठी एकूण दहा पुरस्कारार्थींना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. त्यापैकी आपण मागील सप्ताहात चार पुरस्कारार्थी बघितले. बघूयात आजचे तीन पुरस्कारार्थी कोण आहेत ते. पहिले पुरस्कारार्थी आहेत श्री रमेश मामा शेवाळे. रमेश मामा शेवाळे हे सातपूर कॉलनी येथील रहिवासी असून सामाजिक कार्यात त्यांचा मोठा मोलाचा वाटा असतो. त्या कारणाने आणि लालबागचा राजा मित्र मंडळ सातपूर कॉलनी येथे जेवढेही सामाजिक कार्यक्रम व धार्मिक कार्यक्रम घेतले जातात हे त्यांच्या अध्यक्षतेखालीच घेतले जात असल्याने आणि सर्व समाजाला एकत्र करण्याचे महत्त्वपूर्ण काम श्री रमेश मामा शेवाळे यांनी केले आहे. त्याच अनुषंगाने त्यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. पुढचे पुरस्कारार्थी आहे उद्योजक निवृत्तीदादा जाधव. निवृत्तीदादा जाधव हे अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये जाधव कास्टिंग या नावाने कंपनी चालवतात. जाधव कास्टिंग नावाने कंपनी चालवत असताना अनेक तरुण युवकांना रोजगार देण्याचे महत्त्वपूर्ण काम त्यांनी केले आहे. सातपूर कॉलनी येथील रहिवासी असणारे निवृत्तीदादा जाधव युवा तरुणांना रोजगार मिळवून देण्यात नेहमी अग्रेसर असतात. अशा उद्योजकाला यावर्षी लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. पुढचे पुरस्कारार्थी आहेत डॉक्टर दिलीप कोठावदे. डॉक्टर दिलीप कोठावदे हे पत्रकार असून नवीन नाशिक परिसरात ते वास्तव्यास आहे. त्यांनी गेल्या चाळीस वर्षांपासून पत्रकारिता करत असताना तब्बल एकशे पंचेचाळीस वेळा त्यांनी रक्तदान केले आहे आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड यामध्ये त्यांचा विश्वविक्रम देखील नोंदित झाला आहे. तसेच वर्षाला चार वेळा रक्तदान ते नेहमी करत असतात. या अनुषंगाने त्यांना देखील या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. पुढील पुरस्कारार्थी आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.